नमस्कार, मी सुरेखा मोंडकर. आज आपण ऐकूया अलियाची गोष्ट. मी स्वतः ती लिहिली आहे. तर ऐकूया अलियाची गोष्ट. स्त्रीहट्ट, राजहट्ट आणि बालहट्ट ह्यांना तोंड देणं म्हणे अत्यंत कठीण असतं. आता प्रत्येक व्यक्ती आपापल्या अनुभवाप्रमाणे हा क्रम बदलतात, पण बालहट्टाबद्दल मात्र एक वाक्यता आणि एक अनुभवता असते. जुने जाणते पालक बिरबल आणि अकबर यांची ती सुप्रसिद्ध उसाच्या गंडेऱ्यांची गोष्ट आपला मुद्दा ठासून मांडण्यासाठी सांगतात. पण नव्या पालकांना ती गोष्ट ऐकण्यात फारसा रस नसतो, कारण ते स्वतः त्यांच्या आनंदाच्या गाठोड्यांकडून बालहट्टाचा तऱ्हेतऱ्हेचा अनुभव रोजच्या रोज घेत असतात. नवपालकांना आपल्या मुलांच्या हट्टांच्या सुरस कहाण्या स्वतःच्या पालकांना सांगण्याची सोयच नसते. समजा एखाद्या वेळेला न राहवून त्यांनी या बालहट्टकथा सांगायचं धाडस केलंच तर त्यांना त्यांच्या लहानपणीच्या अतिसुरस कथा ऐकाव्या लागतात. मग जुने पालक बालहट्ट हा कसा वंश परंपरेने येणारा गुण आहे हे सप्रमाण समजावून देतात. त्यामुळे तरबेज नवपालक आपल्या स्वतःच्या पालकांकडे ह्या अनुभवांचं आदानप्रदान करणं बहुतेक वेळेला टाळतातच. पण जेव्हा ते त्यांच्या समवयस्क मंडळींमध्ये ह्याबद्दल बोलतात तेव्हा त्यांच्या लक्षात येतं की ही छोटी बालकं बहुतेक खेळण्यांच्या खरेदीच्या बाबतीत आपल्या पोतडीतील सर्व आयुधांचा यथोचित वापर करून बालहट्ट हाच कसा सर्वश्रेष्ठ आहे हे आपल्या पालकांना सोदाहरण पटवून देतात. दूरदर्शी पालक चिंतित होतात. ह्या छोट्या बालकांचा हुद्दा बदलत जाणार आहे. छोटी बालकं ही पुढे मोठी बालकं, किशोर, तरुण अशा निरनिराळ्या अवस्थांमध्ये प्रवेश करणार आहेत. आपण मात्र पालक एके पालकच राहणार आहोत. एकदा पालक ते अनंतकाळचे पालकच. आपल्या दर्जामध्ये काहीच फरक नाही. आज ही बाळं हजार पाचशेच्या खेळण्यांसाठी हट्ट करतायत. उद्या वयानुरूप अद्ययावत मोबाईल, कॅमेरा, बाईक, कार किंवा कोण जाणे आपल्याला न आवडलेल्या पण त्यांना आवडलेल्या एखाद्या मुला मुलीशी लग्न अशा वाटेल त्या गोष्टीबद्दल हट्ट धरतील. काही पालक आपल्या कल्पनेच्या वारूला वेळीच आवरतात, पण काहींचा मात्र तो चौखूर उधळतो.
मग त्यामुळे येणाऱ्या ताणतणावांना कसं आवरायचं हा प्रश्नच त्यांना पडतो. मला बालगटातील मुलांशी बोलायची संधी मिळाली तेव्हा लक्षात आलं की बालकं आपल्याला हवी ती वस्तू मिळवण्यासाठी किती कल्पकता वापरतात. रडणं ह्यामध्ये मुळूमुळूपासून ते भोकाड पसरून अशी चढती भाजणी असते. ओरडणं ह्या सुद्धा घसा खरवडून ते बेंबीच्या देठापासून अशी चढती भाजणी असते. सुंदर सजवलेल्या चकाचक मॉलमध्ये बसकण मांडून हात पाय आपटणं, गडाबडा लोळणं, आपले पालक हबकले आहेत, चोरट्या नजरेने आजूबाजूच्या प्रेक्षकांचा अंदाज घेत आहेत हे लक्षात आल्यावर आपल्या ह्या हिरोचं नाटक आणखीनच रंगत जातं. काही पालक आपल्या मुद्द्यावर ठाम राहतात, काही शरणागती पत्करतात, पण दोन्ही प्रकारच्या पालकांना ह्या ना त्या प्रकारच्या ताणतणावांना तोंड हे द्यावंच लागतं. आपल्या निर्णयाची किंमत चुकवावी लागते. पालकांच्या ह्या साठा उत्तरांच्या कहाण्या पाचा उत्तरी सफल असफल संपूर्ण होणाऱ्या ऐकत असतानाच मला एक घटना आठवली. घरोघरी उसाच्या गंडेऱ्या असल्यामुळे अलिया पण काही वेगळी नाही. शिल्पाने कुटुंबियांसह स्वतःला एक शिस्त लावून घेतली होती. एका वेळेला घरात फक्त तीसच खेळणी राहतील. आता तीसच का, तर फुटपाथवरच्या खरेदीसारखी घासाघीस करून दोघींच्या सहमतीने तीस हा आकडा निश्चित झाला होता. जर नवीन खेळणी आणायची असतील तर आधीच्या खेळण्यांमधील तेवढी खेळणी धर्मादाय करायची, म्हणजे पुन्हा तीसच खेळणी घरात राहतील. ह्याला अलियाचं अनुमोदन होतं आणि सहकार्य पण होतं. ह्या गोष्टीमध्ये शिल्पा ही आई आहे आणि अलिया ही तिची लेक. वय वर्ष पाच. तर एकदा ह्या पंचवर्षीय कन्येच्या मनात एक आयपॅड भरला. तिला तो हवा होता. योगायोग म्हणजे मातेलाही तो आवडला होता आणि कन्येसाठी तो विकत घेण्याची तीव्र इच्छा तिला झाली. किंमत होती पाचशे डॉलर्स. इथे चाणाक्ष वाचकांच्या लक्षात आलं असेल की ही कथा अमेरिकेतल्या मराठी कुटुंबामध्ये घडत आहे. किंमत बघून आपल्या मोहावर कसाबसा ताबा मिळवत शिल्पा अलियाला म्हणाली, तुझे पैसे तू जमव आणि मग विकत घेऊया आपण तुझ्या पैशाने. घरी आल्यावर अलियाने आपली पिगी बँक उघडली. त्यात होते पन्नास डॉलर्स. आईच्या मदतीने आणखीन किती डॉलर्स लागतील ह्याचा तिने हिशोब करून घेतला.
तो कागद आपल्या खोल खोलीतल्या फलकावर टाचणीने लावून ठेवला. आयपॅड आपल्याला स्वतःच्या पैशाने घ्यायचा आहे हे कळल्यावर अलियाला एक एक नवीन नवीन कल्पना सुचायला लागले. डायनिंग टेबल लावणे, प्लेट्स डिशवॉशरमध्ये टाकणं, धाकट्या दोन वर्षाच्या भावाची खोली आवरणं, अशी तिला झेपतील ती कामं ती शोधून काढून करायला लागली. त्याचे तिला पैसे मिळायला लागले. चित्र काढायची, शाडूच्या वस्तू करायच्या, म्हणजे आपल्या साध्या साध्या साप, बॉल असल्या. पुन्हा ह्याचा अर्थ लक्षात आलाच असेल. या वस्तूंचा मग घरातल्या घरात लिलाव व्हायचा. तिचे आईबाबा पाहुणे म्हणून येणारे आजी आजोबा, काका, मामा ह्या वस्तू विकत घ्यायचे. अलियाची पिगी बँक हळूहळू भरत होती. मधल्या काळात तिचा वाढदिवस आला. तिला एक आयडियाची कल्पना सुचली. तिने सांगितलं, मला कुणाकडूनही भेटवस्तू नको, पैसे चालतील. शिल्पाने तिला अनुमोदन दिलं. सर्व निमंत्रितांना तसं कळवण्यात आलं. संबंधित पालकांमध्ये एकच खळबळ उडाली. अरे, लहान मुलांना काय कळणार आहे पैशाचं महत्त्व? त्यांना एखादी भेटवस्तू दिली ना तर जास्त आवडेल, मग ती किती का छोटी असे ना, असा मतांचा गलबला झाला. मोठ्यांनी छोट्यांच्या आवडीनिवडी स्वतःच ठरवून टाकल्या होत्या. संभ्रमित पालकांचे फोनवर फोन यायला लागले. या फोनना उत्तर देण्याचं काम अलियावरच सोपवण्यात आलं. बर्थडे गर्लकडूनच मला पैशाची किंमत आणि त्याचा उपयोग कळतो. माझ्या खोलीत निरनिराळ्या वस्तूंची गर्दी होण्यापेक्षा तुम्ही प्रेमाने दिलेल्या पैशांमध्ये माझ्या पिगी बँकेतले पैसे मिसळून मी एखादी आवश्यक उपयुक्त वस्तू घेईन, असं आश्वासन मिळालं तेव्हा शंकांकित पालकही निश्चिंत झाले. अलियाच्या पिगी बँकेत आणखीन थोडी भर पडली. ह्या सर्व जमवाजमवीत आठ दहा महिने गेले. तीनशे डॉलर्स जमले होते. नवीन ताजा फडफडीत आयपॅड बाजारात आला होता. त्याची किंमतही ताजी फडफडीत होती. आता अधिक ताणून न धरता शिल्पाने अलियाला आयपॅड विकत घेऊन दिला. तिने दिलेले तीनशे डॉलर्स स्वीकारले. बाकीचे दोनशे डॉलर्स हप्त्या हप्त्याने फेडण्याची सवलत दिली. अलियाने आपली बांधिलकी मानली. घरातली झेपतील ती कामं करून पैसे मिळवायचा आपला उक उपक्रम तिने चालू ठेवला. यावर्षी पण वाढदिवसाला ती रोख रक्कमच स्वीकारणार आहे. कदाचित पुढच्या वाढदिवसाला पण. तिला लवकरात लवकर ऋणमुक्त व्हायचंय. अलिया आपल्या स्वकमाईतून मिळवलेल्या आयपॅडवर खुश आहे.
ह्या आयपॅड कथा जेव्हा शिल्पाच्या मित्रपरिवारात पसरली तेव्हा उलटसुलट प्रतिक्रिया झाली. विचार मंथन झालं. कुणाला ही आयडिया भन्नाट वाटली. अलिया ह्यातून बरंच काही शिकली आहे असं वाटलं. काहींना वाटलं ह्यातून घरातली कामं जी प्रत्येकाने केलीच पाहिजे असं असतं त्याबद्दलही मेहनताना घ्यायची सवय तर लेकरांना लागणार नाही ना. ज्या पालकांची स्मरणशक्ती उत्तम होती त्यांना आपल्या बालपणीचे भारतातले शालेय दिवस आठवत होते. आपल्या स्काउट आणि गर्ल गाईडमधील खऱ्या कमाईची रसभरीत वर्णनं त्यांनी केली. बऱ्याच पालकांनी तेव्हा फॅन पुसणं, दळण आणून देणं असले दांडगे श्रम करून गुबगुबीत खरी कमाई केली होती. काही पालकांनी तर गल्लीतल्या काक्या मावशांकडे जाऊन भरल्या पाकिटाने घरी आल्यावर भरल्या पोटामुळे जेवायची कशी इच्छाच नसायची हे सांगताना डबडबलेले डोळे हळूच पुसून घेतले. काहींनी ते तसेच वाहू दिले. पण काही असो, आपल्याला नाही ना लागल्या वाईट सवयी, मग मुलांनाही ह्यातून वाईट सवयी लागणार नाहीत, लागल्या तर चांगल्याच लागतील असा निष्कर्ष निदान त्या वेळेपुरता, त्या ग्रुपपुरता तरी निघाला. कथा अमेरिकेतली असली म्हणून काय झालं, मुलं ती मुलंच. अगदी बिरबलाच्या किंवा त्याच्या खूप खूप आधीच्या काळापासून खूप खूप नंतरच्या काळापर्यंत, अमेरिकेपासून अंदमानपर्यंत शेवटी मुलं ती मुलंच, नाही का? आता ह्या सत्य घटनेचा अनेक अंगी विचार करताना अनेक प्रश्न आपल्या मनात येऊ शकतात. पाच वर्षाच्या मुलीने आयपॅड मागावा का? आईने तो द्यावा का? अशा मूलभूत प्रश्नांपासून अरेच्या सबंध घटनेत अलियाच्या बाबाचा उल्लेखच नाहीये, त्याचा सहभाग काय मग? इथपर्यंत अनेक प्रश्न उद्भवू शकतात. ह्या शेवटच्या प्रश्नाचं उत्तर मात्र मी देते. आई जर एक प्रयोग करू इच्छित असते तर तिला बिनविरोध पूर्ण पाठिंबा द्यायचा हे काम बाबाने केलं. बाकीच्या प्रश्नांच्या बाबतीत कशी उत्तरं मिळवायची, कोणते कोणते कसे कसे अर्थ काढायचे, कसे अर्थ लावायचे, हे स्वातंत्र्य तर आपल्याला आपल्या पालकत्वानेच दिलंय, नाही का? आपण आपला तो हक्क वापरूया, करूया ना आपापसामध्ये चर्चा आणि शोधून काढूया आपलं उत्तर, हो ना?